नमस्कार. आज अ, जागतिक आंतरराष्ट्रीय आमली पदार्थ विरोधी दिन आहे. त्यानिमित्त अ, पोलीस अधीक्षक कार्यालय तसेच अन्न औषध प्रशासन सोलापूर तसेच सोलापूर जिल्हा व barshi केमिस्ट ड्रगिस्ट असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आज सव्वीस जून हा आंतरराष्ट्रीय आमली पदार्थ व अवैध तस्करी विरोधी दिन आहे. या दिनानिमित्त आपण सा सामाजिक बांधिलकी जपत युवकांमध्ये व अ, नागरिकांमध्ये जे अवैध आमली पदार्थ किंवा ड्रग्ज, चरस हे जे आपल्या शरीराला अ, घातक व अ, आरोग्यावर हानिकारक असे अ, अ, आहेत, त्याचे अ, रुग्णांना किंवा अ, नागरिकांना ह्याचे अ, भरपूर माहिती मिळवण्यासाठी आपण हे जनजागृती कार्यक्रम जिल्ह्यात करत आहोत. त्यानिमित्त जनजागृती करण्यासाठी हे पोस्टरच्या माध्यमातून आपण येथे एकत्र जमलो. धन्यवाद.
आज समाजामध्ये अंमली पदार्थाविरुद्ध म्हणावी अशी जागृती झालेली दिसून येत नाही. प्रत्येक व्यक्तीने अशा प्रकारे जर कोणी अंमली पदार्थ विकत असेल, ड्रग्ज विकत असेल तर तात्काळ त्याची माहिती पोलीस ठाणे किंवा अन्य ज्या संस्था आहेत त्यांना देणे गरजेचं आहे. ज्या ठिकाणी अशा प्रकारे ड्रग्ज विकले जाते तेथील स्थानिक पोलीस स्टेशन किंवा वरिष्ठ कार्यालय, ड्रग्ज कार्यालय असे जे कार्यालय आहेत त्या ठिकाणी तात्काळ नागरिकांनी संपर्क साधावा, जेणेकरून पोलिसांना तात्काळ कारवाई करणे सोयीचं होईल. नेहमी कॉलेज किंवा पब अशा ठिकाणी चोरून जे असे ड्रग्ज विकतात त्यांच्यावर कारवाई होणे अत्यंत गरजेचं आहे. म्हणून आम्ही पोलीस दलामार्फत विनंती करतो की अशा प्रकारे जर कोणी चोरून विकत असेल तर तात्काळ पोलिसांना माहिती द्यावी, जेणेकरून त्यांच्यावर कडक कारवाई करणे सोयीचे होईल.